माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या पुढील राजकीय प्रवासाचे पालकत्व मी घेत असून त्यांच्या पुढील सकारात्मक राजकारणाची जबाबदारी माझी असेल. देवेंद्र कोठे यांनी लोकसभा निवडणुकीत पूर्ण ताकदीने भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारात सक्रिय व्हावे, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. बुधवारी सकाळी नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी भेट घेतली. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, देवेंद्र कोठे हे सोलापूरच्या राजकारणातील आश्वासक नेते आहेत. विकासाची जाण असलेले, जनमानसात लोकप्रिय असलेले आणि उत्तम संघटक असलेले देवेंद्र कोठे यांनी भाजपसोबत येण्याचा निर्णय घेतल्यामुळे भाजपचे आणखी एक पाऊल पुढे पडले आहे. आगामी काळात सोलापुरातील अनेक नेते भाजप आणि महायुतीसोबत येणार आहेत. माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांचा भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पाठिंबा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास कामांना सर्व स्तरातून मिळत असलेल्या कामाची पावती आहे. माजी नगरसेवक देवेंद्र कोठे म्हणाले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या पुढील सकारात्मक राजकीय प्रवासाची जबाबदारी आणि पालकत्व घेतले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाभिमुख राजकारणाने प्रेरित होऊन आम्ही भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पूर्ण ताकदीनिशी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. याप्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष याप्रसंगी भाजपचे शहर उपाध्यक्ष जय साळुंखे, रमेश यन्नम आदी उपस्थित होते.
किसका कौन बोल रहा है? सर बोलना है ना? सर बोल.
सर, थोडं सरळ.
देवेंद्रजी प्रवेश केला
झालं का रे? झालं का रे? कोणाच्या आवाज अरे आवाज बंद कर ना.
सर, समोर बघून बोला.
अरे भाऊ, बंद कर ना आवाज.
थांबून जा दोन तुम्ही समोर या.
बंद कर. आवाज बंद कर.
दादा, तुम्ही समोर या.
अरे भाऊ, ऊन येते ना अंगावर.
ठीक आहे, ओके. अं, काय सांगाल दादा, आज पक्षप्रवेश करून घेतलेला आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी, काय?
अ, माननीय देवेंद्रजी कोठे जे दोन वेळा नगरसेवक आहे, एक सोलापूरमध्ये कोठे कुटुंबियाचं फार मोठं प्रस्थ आहे. गेले चाळीस वर्ष झालं अ, सुशीलकुमार शिंदे यांचं सर्व कॅम्पेन माननीय तात्या कोठे जी करत होते. त्यांचे नातू देवेंद्रजी कोठे दोन वेळा नगरसेवक आहे. ते आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यामुळं अ, निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची एक ताकद वाढलेली आहे आणि येणाऱ्या काळात अ, निश्चितपणे लोक अ, लोकसभेच्या अ, सीटवर याचा निश्चितपणे परिणाम होणार आहे आणि एक चांगली चांगली ताकद आमच्याबरोबर आल्यामुळं भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली आणि फडणवीस साहेबांनी पूर्णपणे अ, ताकद देण्याचं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. देवेंद्रजी कोठे यांना निश्चितपणाने याचा उपयोग भाजपला चांगला.
हो,
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.